सोलापूर हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे मात्र या मतदारसंघाचे गेल्या काही वर्षांपासून शिंदे कुटुंब नेतृत्व करताना दिसत आहेत या परिसरामध्ये काही विकास केलेला दिसत नाही आहे तसंच दलित समाजावर ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस साधी भेट देखील शिंदे कुटुंबांनी घेतलेली दिसत नाही त्यामुळे अजित पवारांनी जर या मतदारसंघात प्रणिती शिंदे यांच्या विरोधात मला लढायला सांगितलं तर मी लढायला तयार आहे अशी भूमिका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी व्यक्त केले सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे या मतदारसंघाचे गेल्या काही दशकापासून शिंदे कुटुंब नेतृत्व करताना दिसत आहे तरीसुद्धा या सोलापूर परिसराचा काही विकास झालेला दिसत नाही तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी दलित समाजावर अन्याय अत्याचार झाला त्या त्यावेळी शिंदे कुटुंबाने कधीच दलित समाजाची विचारपूस आणि साधी जाऊन भेटसुद्धा घेतली नाही तसेच रिपब्लिकन पार्टीपेठा खराच पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्रपक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे त्यामुळे पवार पवारसाहेबांनी जर या मतदारसंघात मला लढण्यास परवानगी दिली तर आणि लढण्यास सांगितले तर नक्कीच प्रणिती शिंदे यांच्या विरोधात मी लढण्यास तयार आहे